सर्व आजारांवर खात्रीशीर उपचार होणार आता आपल्या शहरात. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, सावंतपूर वसाहत, आपल्या सेवेसाठी चोवीस तास तत्पर. नवजात शिशु अतिदक्षता विभाग, अद्ययावत अतिदक्षता विभाग, अद्ययावत वंध्यत्व निवारण विभाग, व्हेंटिलेटर, सेंट्रल ऑक्सिजन, ॲम्ब्युलन्स सेवा, digital X-ray, pathology lab, pharmacy, सुसज्ज operation theatre, joint replacement, cashless insurance सुविधा, मुख्यमंत्री सहाय्यता निधीचा लाभ. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल. संपर्क अठ्ठ्याऐंशी शून्य तीन छत्तीस सदतीस अडतीस.
कोकणातील रक्तदात्यांकडून कर्नाटकात जाऊन रक्तदान, बाँम्बे ब्लड ग्रुपच्या वर्षाच्या बालकाला जीवनदान. बाबलेश्वर, विजापूर, कर्नाटकच्या रुग्णासाठी महाराष्ट्र व कोकणातील रक्तदाते धावले असून अवघ्या एका वर्षाच्या लहान बाळासाठी जीवनदान देण्याचं काम केलं आहे. आपणास माहिती असलेले ब्लड ग्रुप सोडून जगातील सर्वात दुर्मिळ रक्तगट बाँम्बे ब्लड ग्रुप. एकोणीसशे बावन्न साली या ब्लड ग्रुपचा शोध मुंबईमध्ये डॉक्टर भेंडे यांनी लावला, म्हणून या रक्तगटास बाँम्बे ब्लड ग्रुप असं देण्यात आलं. आज विजापूर, बाबलेश्वर, कर्नाटकमधील एक वर्षीय लहान बाळाच्या ऑपरेशनवेळी बाँम्बे ब्लड ग्रुप रक्ताची तातडीची गरज पडताच सर्व ब्लड बँकची शोध मोहीम सुरू झाली, पण हे ब्लड कोणत्याही ब्लड बँकेत मिळत नाही हे समोर येताच डॉक्टर व नातेवाईक चिंतेत पडले. त्यानंतर या रक्तगटाच्या शोधार्थ सोशल मीडियाचा वापर करण्यात आला. हा मेसेज तासगाव, सांगलीमधील विक्रम यादव यांना मिळताच कोकण दापोली येथील ओंकार धनवडे व हनुमंत भोसले, कुची, सांगली यांनी आज रक्तदान केलं. त्यांच्या सर्व चाचण्या पूर्ण करून ते ब्लड लहान बाळासाठी देण्यात आले. या रक्तदानामुळे बाळाचे प्राण वाचल्याने सर्व रक्तदात्यांवर अभिनंदनाचा वर्षाव होत आहे.
नमस्कार, मी विक्रम विश्रांत यादव, बाँम्बे ब्लड ग्रुप ऑर्गनायझर इंडिया टीम संस्थापक अध्यक्ष. काल आपल्या ग्रुपवरती अ, प्रभाने म्हणून ह्या लहान एक वर्षाच्या बाळासाठी बाँम्बे ब्लड ग्रुपची गरज होती आणि हे बाँम्बे ब्लड ग्रुप कुठेही मिळत नाही, कारण याचं जगामध्ये एकशे ऐंशी, सॉरी, भारतामध्ये एकशे ऐंशी आणि जगामध्ये पाचशे चाळीस जणांची नोंद आहे. त्यामुळे हे ब्लड मिळणं मुश्किल आणि फार कठीण होतं. तर त्यासाठी आपली हेल्पलाईन नंबर आहे नव्याण्णव सात हजार एक आठ हजार एक. आपली वेबसाईट आहे W W dot Bombay blood dot O R G. ह्या संकेतस्थळावर तुम्ही आम्हाला माहिती दिली तर आमचे डोनर तिथे येतील आणि ब्लड डोनेशन करतील. धन्यवाद. आणि त्यासाठीच आज आपल्या ग्रुपचे हनुमंत भोसले यांनी आज प- पंचवीसावे ब्लड डोनेशन आज ह्या बाळासाठी केलं आहे. तरी बॉम्बे ऑर्गनायझर टीमकडून आम्ही हनुमंत भोसले यांचे आभार मानत आहे. धन्यवाद.